हां, नमस्कार सर.
नमस्कार.
मी मनोज पाटील, नेचर केअर फर्टिलायझर्स, विटा, जिल्हा सांगली.
बर.
तर आपला परिचय आणि ह्या प्लॉट संदर्भात आपल्याला माहिती पाहिजे होती. काय काय वापरले आणि कधीची लागवड आहे?
हां, मी गीते अंकुश विश्वनाथ, उमरगा रेटू, तालुका जळकोट, जिल्हा लातूर.
बरं, ओके.
आणि ह्याला सुरुवातीला शेत टोमॅटो आता जवळपास एक एकरच्या जवळपास असेल.
किती एकर टमॅटो ह्या? एक एकर आहे.
हो.
ओके, बरं. तर याची लागवड कधीची आहे?
त्याची लागवड बघा आठ जुलैची ते.
आठ जुलै. ओके, बरं.
हां, आठ जुलैची.
त्याला काय काय वापरलं तुम्ही आता बेडमध्ये?
त्याला सुरुवातीला ग्रीन ग्रीन हाऊस लिंबोळी खताचा.
ग्रीन हार्वेस्ट वापरला. हां, त्याच त्याच्याबरोबर
हां, हार्वेस्ट. आणि ते तीन पोते, हे दहा सव्वीस सव्वीस तीन पोते.
ग्रीन हार्वेस्ट तीन, दहा सव्वीस सव्वीस तीन.
तीन.
हां,
हां, लिंबू आणि ते युरियाचं एक पोतं होतं.
युरियाचं एक पोतं हे अगोदर तुम्ही बेडमध्ये टाकलं आणि लागवड केली.
हं. बेडमध्ये टाकलं, लागवड केली.
त्याच्यानंतर परत त्याला कुठले कुठले काय आळवणी किंवा ठिबकमधनं काय काय दिलं?
त्याला ते सुरुवातीला परवरा दहा चौतीस, परत झिरो चोवीस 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 चोवीस.
दहा चौतीस, पृथ्वीस पृथ्वी शून्य चोवीस चोवीस. हां, ओके,
हां, त्याच्यानंतर ते आपलं काय ते राजोमिका सोडलंच, प परत रशेल सोडलं, परत पुन्हा फवारणीमधून तर आहेच.
बरं बरं, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हो,
प्लॉटची परिस्थिती कशी आहे आता सध्या, तुम्हाला काय वाटतंय?
सध्या तर मस्त दिसते, सेटिंग व्यवस्थित दिसायला, मस्त दिसायला, फळ तर चांगला दिसायला.
बस, ओके,
सध्याचं तर पोझिशन नंबर एक मध्ये.
ठीक
आणि ते आमचे वाघमारे साहेब नियमित नियमित येतातच, भेट देतातच.
आहे.
ते वाघमारे साहेबाचा ते प्रत्येक वेळेसला प्रत्येक वेळेसला भेट देत राहतातच.
बरं. आणि उत्पादन आपण कुठून घेतो आहे या बाजारामध्ये, मार्केट कुठून आणतात?
काय रोपटं का?
नाही नाही नाही, खतं आमची औषधं कुठून?
आम्ही नागोसावकारपासून आणतो, राजेश्वर कृषी सेवा केंद्र.
राजेश्वर कृषी केंद्र, हाडोळती.
हो, तो पूर्ण पूर्ण लातूर जिल्हा लेवलचे खतं मिळतात तिथं.
बरं,
खत, औषध, बियाणे पूर्णच मिळते तिथं. आणि रोपटं नर्सरीमधून आणतो.
ठीक आहे सर, धन्यवाद.
हो.
ओके.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.